बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण तिसावे. त्या दिवशी असाच एका स्टँडवर उभा होतो. बसायला जागा मिळणाऱ्या बसची वाट बघत होतो. कुठं जायचं हा प्रश्नच नसल्यानं मनातून कोरा होतो. बसेस येत होत्या, इस्लामपूर, कराड, पुणे, तासगाव, कोल्हापूर, अगदी कुरुंदवाडसुद्धा. पण प्रत्येक बसच्या दारात एखाद्या लाडवाच्या तुकड्याभोवती असंख्य मुंग्या जमाव्यात नव्हे, तो तुकडा खाण्यासाठी मुंग्यांची झुंबड उडावी तशी माणसं बसच्या दारात झुंबत होती. खेचाखेची ढकलाढकली करणारी घामाघूम झालेली माणसं, त्यांच्याकडे मोठ्या मजेत बघत होतो. अशा गर्दीशी तर आपला संबंधच नव्हता. आपल्याला गर्दी नसणारी गाडी हवी होती. 15-20 मिनिटं थांबलो. एवढ्यात बेळगावची बस आली. आली म्हणण्यापेक्षा मी बसलो होतो तिथंच बेळगावची बस लागली. दारात मोजकी 10-15 लोक. मी आरामात सगळ्यांच्या मागे थांबलो. गडबड नाही, गोंधळ नाही, धक्काबुक्की नाही. आरामात बसमध्ये चढलो. खिडकीची सीट पकडून बसलो. बेळगावात गाडी पोचेपर्यंत हळूहळू बस फुल्ल झाली. जेवढे लोक बसले होते तेवढेच उभे होते, पण मला त्याची चिंता नव्हती. मी राजा माणूस होतो. ध्रुवासारखं अढळपद मिळवून बसलो होतो. माझ्या मर्जीशिवाय मला कुणीच उठवणारं नव्हतं. पण मध्ये झालं काय, निपाणीत एक तरुण चढला. त्याच्या हातात 1.5-2 वर्षाचं मूल होतं. बसायला जागा नव्हती. कुणी उठून जागा देत नव्हतं. मनात आलं आपण उठून त्याला जागा द्यावी. पण विचार केला, त्याला जागा देण्यापेक्षा त्याच्या हातावरचं पोर मांडीवर घ्यावं. तो राहीना का उभा, आपल्या बापाचं काय जातंय, अरे दे इकडं त्याला, म्हणून मी हात पुढे केले. त्याने पोराला देण्यासाठी हालचाल केली. पोराला माझ्याकडे द्यायला लागला तर एका अनोळखी माणसाकडे पाहून तो रडायला लागला. माझ्याकडे येईच ना. लोक बघायला लागले. आता माझ्या औदार्याचा प्रश्न होता. माझ्या मनानं आतून जोरात एक लात घातली. फार पुळका आला होता ना त्याचा. उठ आता, जागा दे त्याला बसायला. आता सांगतोय कुणाला. गप गुमान उठून त्याला बसायला जागा दिली. तो बसला, मी उभा. मागून रेटारेटी होतच होती. तशी सवय होतीच मला, पण ती टाळण्यासाठीच तर एवढा आटापिटा चालला होता. पण आता काही इलाज नव्हता.
त्या माणसाकडे बघायची काय गरज होती? बरं, बघितलं म्हणून उठून त्याला जागा द्यायला कोणी सांगितलं होतं तुला? मनाशी वटवटत चरपडत उभा राहिलो, वरच्या दांड्याला धरून झोके खात. पण माझी वेळ बरी होती. पुढच्या स्टँडवर तो उतरला आणि मी पुन्हा माझ्या जागेवर जाऊन बसलो. तर काय सांगत होतो? हां, मी बेळगावला जात होतो. बेळगावच्या स्टँडवर उतरलो तेव्हा दुपारचे 2 वाजले होते. पुन्हा स्टँडवरच्या गाड्यावर वडापाव खाऊन चहा पिऊन चालायला लागलो. चालत चालत गावात आलो. गल्ली बोळातून फिरायला लागलो. एका घरासमोर 15-20 लोक उभे होते. घरातून चांगला खमंग गोडाधोडाचा वास येत होता. काहीतरी छोटासा कार्यक्रम असावा असं वाटलं, कारण लोक फार नव्हते. पण खटकणारी गोष्ट म्हणजे लोक कार्यक्रमाला आल्यासारखे दिसत नव्हते. सगळेच साध्या रोजच्याच कपड्यात होते. चेहऱ्यावर आनंद नव्हता. लोक मैताच्या घरी आल्यासारखे दिसत होते, पण आतून तर गोडाधोडाचा वास येत होता. काही समजत नव्हतं नेमकं काय आहे. समजून घेण्याची उत्सुकता लागली आणि त्या लोकांमध्ये जाऊन राहिलो. लोक आपापसात बोलत होते, पण कानडीत. त्यांची कानडी भाषा मला समजत नव्हती. मला कानडीचा गंध नव्हता. कुणाला काय कसं विचारायचं समजत नव्हतं. उगीचच घरात डोकावून बघितलं. घर छोटंच होतं. एवढ्या लोकांना बसण्याएवढी जागाच नव्हती, म्हणून लोक बाहेर उभे असावेत. बाहेर चपलांचा ढीग होता. मीही चपला काढल्या. 2 पावलं पुढं होऊन डोकावलो तर लक्षात आलं ते मैताचंच घर होतं. घरात कुणा वृद्ध स्त्रीचा मृत्यू झाला होता. खुर्चीवर एका वृद्ध स्त्रीचा फोटो होता. फोटोला हार घातलेला होता. समोर फुलं ठेवलेली होती. बाजूला एक समई लावून ठेवलेली. समईतली एकच वात मंदपणे जळत होती. राज्य बदललं, भाषा बदलली, तरी भावना बदलत नसते. दुखवटा तोच असतो. फोटो पूजन तसंच असतं. व्यक्ती कुणी का असेना, भलेही अनोळखी आहे, पण ती आता हयात नाही. तिचा मृत्यू झाला आहे. आपल्या आईच्या वयाची बाई, कुणाची तरी आईच आहे असं वाटत असतानाच अचानक मला आईची आठवण झाली. मनात घालमेल झाली आणि मी माझ्याही नकळत ओढल्यासारखा एका संभ्रमावस्थेत फोटोसमोर गेलो. खाली ठेवल्या ताटलीतली 2 फुलं फोटोसमोर ठेवून नमस्कार केलो. अगदी फोटोसमोर डोकं ठेवून. आता तिथं राहण्यात अर्थ नव्हता. बाहेर जाण्यासाठी वळलो. एवढ्यात खुंडरी खुंडरी म्हणत थोडं सरकून सतरंजीवर जागा करून देत एकटा पुन्हा म्हणाला, खुंडरी.
खुंडरीचा अर्थ समजत नव्हता, पण त्याच्या हावभावावरून आणि सतरंजीकडे दाखवल्या हातावरून समजलं की तो मला बसायला सांगत होता. माझ्यासमोर प्रश्न पडला, का, कशासाठी बसायचं मी? कुठल्या नात्यानं बसणार? माझा काय संबंध? काही न बोलता तिथं बसल्यानं हात जोडून मी बाहेर आलो. तशी तर बसायला जागाही नव्हती आणि माझा काही संबंधही नव्हता. बाहेर राहिलेल्यांमध्ये येऊन उभा राहिलो. तिथं राहायचं काही कारणच नव्हतं, पण का कुणास ठाऊक भावना वश होऊन राहिलो. पाय उगीच जमिनीला खिळून राहिले आणि एवढ्यात नडरी नडरी उठा मडकोरी असं काहीसं म्हणत एक मध्यम वयाची बाई येऊन सगळ्यांना आत बोलावण्यासाठी आतल्या दिशेला हात दाखवायला लागली. ती आत बोलवत होती एवढं समजलं. सगळे तिच्या पाठोपाठ आत गेले. मी तसाच राहिलो. नडरी म्हणून एका पुरुषानं माझ्या दंडाला स्पर्श केला. कशाला? नको, मी जातो. मी म्हणताच, महाराष्ट्रातून आले आहे काय? कानडी टोनमध्ये त्याने विचारले. होय, मी त्याच्याकडे पाहत विचारलो. तुम्हाला मराठी येतं? थोडं थोडं, तो म्हणाला. चला जेवण करून घ्या, सगळे गेलेत, तुम्ही बी चला. नको नको, मी गडबडनं म्हणालो. तसा तो म्हणाला, अहो चलो हो, चलो, दोन घास खाऊन घ्या. म्हणून हात धरून त्यानं मला आत नेलं. नाही तर कसं म्हणणार होतो मी? आत जाऊन फोटोला नमस्कार करून आलो होतो. त्यामुळे महाराष्ट्रातून भेटायला आलेला मी कुणी पाहुणा किंवा ओळखीचा संबंधित असावा अशा कल्पनेनं त्यानं मला आग्रहानं आत नेलं. जेवायची वेळ. घरी भेटायला आलेल्या पाहुण्याला जेवायला न घालता कसं पाठवायचं असं त्याला वाटलं असेल. दोन भिंतीकडेनी 10-12 माणसं बसू शकतील एवढी सतरंजीची पट्टी दोन्ही बाजूला अंथरलेली होती. मी त्या मराठी येणाऱ्याच्या जवळच जाऊन बसलो. फार चांगली बाई होती बघा, तो म्हणाला. लय जीव बांधला होता सगळ्यांना. चहा पाणी जेवायला घातल्या बिगार कोणाला बी पाठवत नव्हती. मग ती गेल्यावर लोकांनी तसेच कसे पाठवणार? बरोबर आहे तुमचं, तो बोलत राहिला. मी हा हा करत ऐकत राहिलो. एकच पोरगा आहे अमेरिकेत, उद्या परवा येईल म्हणा. त्यानेच म्हणलं सगळं आवरून घ्या, म्हणून आवरलं बघा. समजे पाहुणेच हो. म्हणूनच मला कोणी ओळखायचा प्रश्न झाला नव्हता. मुलगा अमेरिकेत, ही बाई इकडे एकटी. काय वाटलं असेल बिचारीला? शेवटच्या क्षणी लाडका लेक समोर नाही. जीव कासावीस झाला. हल्ली हे सगळीकडेच चाललं होतं.
बाळा बाळा करीत गेली की होती. आता बायका येऊन ताटं ठेवून गेल्या, वाट्या ठेवून गेल्या आणि वाढायला लागल्या. मी आश्चर्याने थक्क झालो. सांडगे, पापड, पुरणाची पोळी, गुळवणी, खीर, बापरे! माझ्यासमोर प्रश्नच पडला, हे मैताच्या घरातलं जेवण आहे की लग्न समारंभ, बारसं, वाढदिवसाचं जेवण आहे? हे काय? मी त्याला विचारलं. अशा वेळी असलं जेवण गोडाचं. आमच्याकडे वरण भाताचं जेवण असतं, फार तर भाकरी भाजीचं साधं जेवण असतं. 12 दिवस चहा व्यतिरिक्त गोड खात नाहीत. 12व्या दिवशी गोडाचं जेवण करून सुतक संपवतात. आणि इकडं हे काय? इकडे पद्धत वेगळी असती, तो म्हणाला. घरातली माणसं दुःखी असतात, ती तोंडाला चव नसती, दुःख इसरून जावं म्हणून मग सोयरे भाऊबंद 12 दिवस गोडधोड करून देत्या ती. मग मी काही बोललो नाही, पण मनात आलं, असं गोडधोड खाण्यानं दुःख विसरतं? कडू झालेलं तोंड गोड होतं? तोंडाला चव येते? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरं दुःख झालेला, तोंडाची चव गेलेला तो तिकडे अमेरिकेत. इथं कुणाची तोंड कडू झाली असतील? आपलं माणूस गेल्याचं दुःख असं कसं विसरेल? आणि ते असं लागलीच विसरायचं तरी कसं? एवढं छान जेवण होतं, पण कुणाच्याच चेहऱ्यावर आनंद नव्हता. जेवण्याची तृप्ती नव्हती. कशी असावी? भलेही जमलेले लोक अगदी जवळचे म्हणजे पोटचे नसतील, तरीही एक दुखवटा सगळ्यांच्या चेहऱ्यावर होता. मला हे सगळं फार विचित्र वाटलं. मी सगळ्यांकडे हळूच बघत होतो. लक्षात येत होतं, काही लोकांचे डोळे भरले आहेत, काही आतून गदगदत आहेत, तोंडात घास फिरतो आहे. फिरणारच. गेलेली बाई कुणाची मावशी असेल, चुलती असेल, चुलत आजी असेल, कुणाची बहीण असेल. ती नसताना, तिचा मुलगा इथं नसताना आपण जेवतोय, तेही गोडधोड जेवतोय. कसं जेवावं असं वाटणार? ही कसली पद्धत मला नाही आवडली. पण कुणाला काय बोलणार? जेवण करून एक एक माणूस उठून बाहेर जायला लागला. अनेकांच्या ताटात काही काही अन्न सोडलेलं होतं, म्हणजे वाढलेलं संपवणं अशक्य झालं असावं. शेवटचा घास बळे बळे तोंडात कोंबून मीही उठलो, बाहेर आलो, ते थेट रस्त्यावरच. मी कोण, कुठला असं कोणी विचारलंच नव्हतं. असेल कुणी पाहुणा असंच सगळ्यांना वाटलं असेल. आता तिथं अधिक वेळ राहणं योग्य नव्हतं आणि धोक्याचंही होतं. कुणी विचारलंच कुठल्या नात्यातले तर काय सांगणार? मी निघालो. मागे वळून न बघता भराभर चालत राहिलो. शक्य तेवढ्या लवकर तिथून लांब जायचं होतं.
गोसावीनगरच्या एका रस्त्यावर जेवणाचा, गोड जेवणाचा घमघमाट आल्यानं हे सगळं आठवलं. तिथली पद्धत आठवली आणि मन म्हणालं, अंत्या, इथं काही जेवण मिळणार नाही लेका, फुकट जेवायला सोकावलेस, चल पुढं. हसत हसत निघालो. एका घरासमोर गर्दी दिसली, पण ही गर्दी नटलेल्या माणसांची होती. भारी साड्या नेसलेल्या, दागदागिने घातलेल्या स्त्रियांची होती. पण घरासमोर मांडव नव्हता, म्हणजे लग्न निश्चितच नव्हतं. असेल कोणाचा वाढदिवस, बारसं, डोहाळे जेवण वगैरे, हे लक्षात आलं. रेंगाळू नको, चल पुढं. आतून मनानं ढोसलं, पुढं ढकललं, तसा तिथून पुढे गेलो. दुपारभर फिरत राहिलो. फिरून फिरून तहान लागली. सॅकमधली पाण्याची बाटली काढून होतं नव्हतं तेवढं पाणी घटाघटा पिऊन चालत राहिलो. आता दमल्यासारखं वाटायला लागलं. शांतपणे बसण्यासाठी जागा शोधत राहिलो. कुठल्याही भटक्या फिरस्त्याला घटकाभर बसण्यासाठी देवळासारखी जागा नव्हती. ती प्रत्येक गावात असतेच. देऊळ कुणाचंही असे ना, तिथं ओसरीत बसायला कुणाचा विरोध नसतो हे आता माहिती झालं होतं. देवळाच्या शोधात फिरत राहिलो आणि काही अंतर चालून गेल्यावर रस्त्यावरच एक देऊळ दिसलं. आपल्याकडे देवळांना तोटा नाही, त्यामुळे बेकार भटक्यांची सोय होते, बाहेर भिकाऱ्यांच्या पोटाची सोय होते, असं काहीसं मनात आलं आणि दचकलोच. म्हणजे मी बेकार भटक्या होतो, भिकारी होतो. हसायलाच आलं. होय, काही दिवसासाठी का होईना मी बेकार भटक्या होतो, फुकट्या होतो, ऐतखाऊ होतो. पण मला त्याची लाज वाटली नाही. या भटकंतीनं खूप काही शिकवलं होतं, खूप काही दाखवलं होतं. कल्पनाही करता येऊ नये अशा अनुभवानं सिद्ध केलं होतं. आतून हलवून सोडलं होतं, विचार करायला भाग पाडलं होतं. मंदिर राधाकृष्णाचं होतं. दर्शन घेण्याचं काही कारण नव्हतं. मी त्यासाठी गेलोच नव्हतो. मला त्याची गरजही पडली नव्हती आयुष्यात. उलट आयुष्यानं स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवून जगायला शिकवलं होतं. स्वावलंबी जगण्याची संधी दिली होती. हां, थोडे टक्के टोनपे खायला लागले होते, पण कष्ट केल्याशिवाय, चटके खाल्ल्याशिवाय जगता येत नाही याचीही प्रचितीही त्या दिवसांनी दिली होती. त्यामुळं कुठल्याच देवावर विसंबून राहण्याची सवय झाली नव्हती. पण या भटकंतीत देवळं उपयोगी पडली होती हे मात्र खरं.
भक्ती नव्हती पण सौंदर्यदृष्टी होती. मंदिर बांधीतली कलाकारी, मूर्ती घडवणाऱ्या कलाकाराची कला पाहणं आवडायचं. खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिरात किती वेळा गेलो त्याची गणतीच करता येणार नाही. प्रत्येक वेळी त्या कोरीव कामात वेगळं काहीतरी दिसतं, जाणवतं, त्याचा आनंद होतो. त्यामुळंच कलाकाराची कला बघण्याची सवय झाली होती. सवयीतून आवड निर्माण झाली होती. आत्ताही मूर्तिकाराची कारागिरी पाहण्यासाठी गाभाऱ्यासमोर जाऊन राहिलो. डोळे विस्फारले आश्चर्याने. आपण काय बघतोय हेच समजेनासे झाले. मूर्तिकाराची कारागिरी वगैरे काही दिसतच नव्हती. मुळात मानवी रूपातले राधाकृष्ण दिसत नव्हते. दिसत होते ते फक्त त्यांचे चेहरे, तेही छोटेसे चेहरे आणि त्या छोट्या चेहऱ्यावरचे चेहऱ्याला शोभू नयेत असे लांबुडके पांढरे शुभ्र डोळे, त्यातली मधली टपोरी काळीभोर बाहुली. कधीतरी लहान असताना पाहिलेले देवांचे मुखवटे आठवले. बायका बुट्टीत देवाचे मुखवटे घेऊन दारोदार फिरायच्या. त्या बुट्टीतल्या देवांचे डोळे असेच असायचे. ते पाहून भीतीच वाटायची. देवाचे डोळे असे भीतीदायक का, असा प्रश्न पडायचा. त्या बुट्टीसमोर जायचं धाडस व्हायचं नाही. मुळात ते देवच वाटायचे नाहीत. मात्र बायका सुपात धान्य घेऊन जायच्या. सुपातले धान्य त्या देवासमोर घालून मोठ्या भक्तिभावाने नमस्कार करायच्या. एकदा मी आईला विचारलं होतं, या देवांचे डोळे एवढे मोठे का? सगळं बघण्यासाठी, आई म्हणाली. सगळं म्हणजे? जगात जे जे चाललं आहे ते सगळं बघण्यासाठी. पण लहान डोळ्यांनी सुद्धा सगळं दिसतंयच की, आपल्याला नाही दिसत सगळं? मी शंका काढल्यावर ती म्हणाली, ते फक्त समोर असलेलं, देवाला समोर नसलेलं सुद्धा बघायचं असतं, म्हणून त्याचे डोळे मोठे. आईनं समजावलं. मग त्याला मागचं कसं दिसणार? त्याला सगळं दिसतं, मागे डोळे नसले तरी. खरंच? मी विचारलं. मग एवढ्या मोठ्या डोळ्यांची गरजच काय? गप बस, आई रागावली. काय वाटेल ते विचारतोस. पण तो डोळे वटारून का बघतो? लोकांनी घाबरावं म्हणून. पण लोक कुठं घाबरतात? दादा कुठं घाबरतो देवाला? अभ्यास न करता गावात उंडारतो, ते देवाला दिसत नाही? आता जा इथनं, आईनं पिटाळलं.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.